हे इथे दशरथ राजाचे आणि कनक राजाचे भेटी झाल्या, म्हणजे सोयऱ्या सोयऱ्यांचं. दशरथ राजा म्हणजे रामाचे वडील आणि सीताचे वडील, हे इथं ते सोयरी सोयरी भेटवले. इथे हेच महल आहे. हे या ठिकाणी आपल्याला दशरथ राजा आणि कनक राजा दोघांचे वडिलांची इथं भेट झाली आणि सोयरे सोयरे इथं भेटवले. जनकपूरमध्ये हे ठिकाण ते दोघांच्या आईवडिलांची भेट झाली, सोयरे सोयऱ्यांचे. ये जनक राजा और कनक राजा के समधी समधी हाँ.
जनक जी हैं, राम जी हैं, सीता जी और लक्ष्मण जी, यहीं पर सब रुके थे।
हाँ.
पूरा आरती हो रहा है।
आरती चालू आहे.
सुख आनत सुख खानि मंगल जानि जड़ जिय जानि शरण जो जात, तब नाथ सब सुख साथ करिय हाथ रैन।
हेच ते ठिकाण आपण आता बघितलं ते. जेव्हा स्वयंवर जिंकल्यानंतर रामाच्या लग्नाची वेळ आली तेव्हा अयोध्यावरून दशरथ राजा, राम, लक्ष्मण, भरत, कैकेयी माता यांना बोलवलं होतं आणि याच मंदिरमध्ये त्यांना थांबवलं होतं. आणि मग जनक राजा आणि सीताचे आईवडील हे सगळे जनक राजा आणि त्यांची ती मंडळी त्यांना भेटायला आले रामाच्या आईवडिलांना. तेच हे ते मंदिर आता दाखवलं ते. राम सीता जेव्हा लग्न करून आले होते तेव्हा इथे एक रात्र राहिले होते.
ही जागा.
ही ही जागा, हे मंदिर ते. या इथे राम सीता एक रात्र राहिले होते. हो ना. हाच तो महल. स्वयंवर झालं, लग्न झालं आणि इथे त्यांना वस्तीला ठेवून एक रात्र राहिले याच मंदिरमध्ये.
रात्र.
घरामध्ये नंतर मंदिर बांधलं ते हे ते.
इकडं काय आहे बघा बरं.
लग्न करून आले ना, दुला दुल्हन मंदिर.
हा, हे बघ.
हा.
फोटो काढा, माळा बिळा घातलेले.
लग्न करून इथे त्यांना एक रात्र राहिले ना. याच मैदानामध्ये सीता स्वयंवर झालं होतं. आता मैदान असंच आहे, पण नोव्हेंबरमध्ये वगैरे सजावट करतात ह्या मैदानाची. आणि ह्या मैदानामध्ये सीता स्वयंवर झालं होतं. हाच तो मैदान.
आणि इथे मंदिर संकटमोचन मारुतरायाचं मंदिर, संकटमोचन मंदिर. मैदान आहे. इथे सीता स्वयंवर झालेला आणि ह्या मैदानामध्ये अयोध्यावरून पण जोडपे येतात आणि वरात येतात अजूनही. कोणत्या महिने में भैया? नोव्हेंबर. नोव्हेंबरमध्ये
2 वर्षांनी एकदा.
2 वर्षांनी एकदा स्वयंवर पुन्हा होतो इथे. तेव्हा इथे लग्न लागले जातात आणि हाच तो मंदिर ग्राउंड आहे, पण फक्त खाली मैदानच ठेवलेलं आहे, बाकी काय सजावट वगैरे नाही आहे. हे जे ठिकाण आहे इथे आम्हाला एंट्रीला 7 रुपये तिकीट लागले. आपले इंडियन 7 आहे आणि नेपाळी 10 10. हां, तर इथे चारही भावांचं लग्न लागलेलं आहे. हे ठिकाण आहे ते राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न याचं चौघांचं या ठिकाणी लग्न लागलेलं आहे. ते मंडप चौघांचे पण आहेत.
त्यांचे लग्न झाले ते.
इथे राम आणि सीतामाईचं लग्न झालं होतं.
हा,
हे सगळं परिवार आजूबाजूला बसलेलं आहे
कोणशी
वो सीता मैया के माँ बाप हैं और ये राम जी के, राम जी के
आणि याच ठिकाणी लग्न झालं.
रामजी के.
हाँ, माँ बाप। और बीच में इनके राम जी के गुरु और वो सीता है, वो उनके गुरु
हाँ, ये और गुरु कोई तो.
सीता के गुरु.
गुरु वाल्मीकि,
हाँ, वाल्मिकी.
हे बघा इथे रामाचे गुरुमध्ये बसलेले आहेत आणि रामाची फॅमिली बसलेली आहे या साईडला. या साईडला रामाची फॅमिली बसलेली आहे.
वशिष्ठ मुनि है वो बीच में वशिष्ठ मुनि है
वशिष्ठ ऋषी.
इकडे इकडे वेगळं सांगतोय तो, थांबा.
बीच में, बीच में।
सीताचे आई बाप.
हे सीताची आई वडील इकडे आहेत.
हा, रामाचे आई वडील.
हे इकडे सीतामय्याचे परिवार बसलेला आहे, वशिष्ठ ऋषी. आणि हे इथेच ते याच चौकोनामध्ये दोघांचं लग्न लागलं, राम आणि सीतामाईचं.
रा
दोघांचा परिवार बसलेला आहे.
उभे उभे राहिलेले ना.
देख लिया मंडप, देख लिया.
हो, इकडे या.
काय इकडं काय नाही.
काय नाही. चालेल. श्रीराम और जानकी माता शादी, लग्न झाल्यानंतर लिहिले बघा. हे बघा, हे बॅक साईड आली जिथे राम सीताराम रामचंद्र प्रभू आणि सीतामाई आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे. ते हेच ते मंडप आहे. हे सी चौकट आहे समोरची. मग ही बॅक साईड आहे. आणि हे श्री भरतजी आणि श्री
मंडवी.
मांडवी.
मांडवी.
हे भरतजी म्हणजे चारी भावांचे याच ठिकाणी लग्न झाले.
भरतजी आता कळालं भरताचा लक्ष्मण.
आणि चारी भावांची इथे लग्न लागली. पहिलं छोटं मंदिर इथे मध्यभागी रामाचं लागलं, भरतजीचं झालं.
तिकडून नाही.
नंतर इथे लक्ष्मण आणि उर्मिला.
इकडून बंद आहे.
हे
इकडूनच घ्यावं लागेल.
हे लक्ष्मण आणि उर्मिला या दोघांचं लग्न इथे लागलं.
भरत आणि कोण?
लक्ष्मण आणि उर्मिला.
उर्मिला.
राम, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि भरत. हे शत्रुघ्न जी आणि काय अति कीर्ती,
नाही, अनुतिकीर्ती.
ऋतिकीर्ती.
नाही, अनुतिकृती.
श्रुतिकीर्ती आहे.
श्रुतिकीर्ती, हा.
श्रुतिकीर्ती.
श्रुतिकीर्ती.
शत्रुघ्नच्या बायकोचं नाव श्रुतिकृती. हे लक्ष्मणजी. चारी भावांचं आम्हाला माहिती पण नव्हतं की लग्न झालेलं होतं किंवा काय, आपल्याला एवढं लक्षात नाही
इथे येऊन कळालं.
शत्रुघ्न सिंह.
येत. हीच ती भूमी की जिथे सीता मैया आणि रामप्रभू रामचंद्राचं लग्न झालं, तेच हे. आता आम्ही 8:30 वाजता आलेलो आहे, त्याच्यामुळे हेच ते मंदिर आहे. आणि अशी चौकटच ठेवलेली आहे की मध्ये लग्न झालेलं आहे ते बघा, इथून दिसतंय ते तसंच ठेवलेलं आहे. परिवार दोघांचं दोन साईडनी. आणि हेच ते चारी भावांचे इथे लग्न लागलेले आहेत. हेच ते ठिकाण.